cbse board इयत्ता तिसरीचं आहे हे माऊली marathi अभ्यास पुस्तिका. धडा आहे आठवा, आपला राष्ट्रध्वज. आणि परीक्षेच्या दृष्टीने आपण सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक कशी लिहायची ते आज पाहणार आहोत. तर प्रश्न आहे पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे, कवी पाटीवर काय मांडण्यास सांगत आहे? तर आपल्याला उत्तर लिहिताना लिहायचं आहे, कवी 3 रंगांचे अर्थ शोधून पाटीवर मांडण्यास सांगत आहे. 2 नंबरचा प्रश्न आहे, तिरंगी झेंडा कशाहून प्रिय आहे? तर उत्तर आपण लिहिणार आहोत, तिरंगी झेंडा प्राणाहून प्रिय आहे. 3 नंबर प्रश्न आहे, मनातून काय हवे आहे? तर मनातून शांतता हवी आहे. 4 नंबर प्रश्न आहे, कोणता रंग क्रांतीचा संदेश देतो? त्याचे उत्तर लिहूयात, केशरी रंग क्रांतीचा संदेश देतो. 5 नंबर प्रश्न आहे, प्रगती कशातून जाणवते? तर प्रगती चक्रातून जाणवते असे उत्तर आपण लिहिणार आहोत. 6 नंबर प्रश्न आहे, समृद्धी कुठल्या रंगातून दिसून येते? उत्तर लिहिताना लिहिणार आहोत, हिरव्या रंगातून समृद्धी दिसून येते. 7 नंबर प्रश्न आहे, शांतता कुठल्या रंगातून दिसून येते? तर शांतता पांढऱ्या रंगातून दिसून येते. पुढचा प्रश्न आहे आठवा, देशाला कशाने नटवायचे आहे? तर देशाला समृद्धीने नटवायचे आहे. तर काना मात्रा वेलांटी कुठे चुकवून द्यायची नाही, चुकलेली असेल तरी ती देखील 2 वेळा वाचून ती दुरुस्त करायची आहे. प्रश्न दुसरा आहे, कवितेच्या ओळी पूर्ण करा. प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा, इथे काना मात्रा वेलांटी राहिलेली आहे, ती तुम्ही करेक्शन करायची आहे. आम्हा तिरंगी झेंडा. 3 रंगांचे अर्थ शोधून पाटीवरती मांडा. मुलं छोटी आहे, तिसरीला आहे, त्याच्यामुळे काना मात्रा वेलांटी चुकू शकते. त्याच्यासाठी मुलांना कुठल्याही प्रश्नांचे उत्तर 3 वेळा वाचायला सांगायचे, म्हणजे त्याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी चुकलेले दुरुस्त करता येतात. थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्नामध्ये पहिला आहे, राष्ट्रध्वजाच्या 3 रंगांचे अर्थ स्पष्ट करा. तर त्याचे उत्तर लिहिताना आपण लिहिणार आहोत, राष्ट्रध्वजातील केशरी रंग त्याग, शौर्य आणि क्रांतीचा प्रतीक आहे. पांढरा रंग शांततेचा प्रतीक आहे आणि हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच मध्ये असलेले अशोक चक्र गतीशिवाय प्रगती नाही असे दर्शविते.
तर पुढचा प्रश्न आहे आपला विरुद्ध अर्थी शब्द लिहा. 1 नंबरला आहे विचार, त्याच्या विरुद्ध अविचार, न्याय विरुद्ध अन्याय, स्वच्छ त्याच्या विरुद्ध अस्वच्छ, नवेच्या विरुद्ध जुने अशा पद्धतीने लिहायचे आहे. खालील ओळी प्रश्न 5 नंबरला खालील ओळींचा अर्थ लिहा. त्याग, शौर्य आणि क्रांतीचा पाठ केशरी सदा द्यायचा, रंग पांढरा मध्ये झळकता मने मनातून हवे शांतता. तर या ओळींचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. तर तिरंग्यातील केशरी रंग आपल्याला सदैव त्याग, शौर्य आणि क्रांतीचा पाठ देतो, म्हणजे शिकवतो. त्याग करा, शौर्याने वागा, जसे की सैनिक आपले लढाई करतात, क्रांतीचा पाठ देतो. तसेच राष्ट्रध्वजातील असलेला पांढरा रंग आपल्याला शांततेचा पाठ देतो, म्हणजे शांततेनं राहायला शिकवतो. 2 नंबरला आहे प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, 3 रंगांचे अर्थ शोधून पाटीवरती मांडा. आम्हाला आमच्या तिरंगी झेंडा प्राणाहूनही प्रिय आहे, अशा तिरंगी झेंड्यातील तीनही रंगांचे अर्थ शोधून पाटीवर लिहायचे आहेत. 3 नंबरला आहे हिरव्याची तर एकच आशा, समृद्धीने नटवा देशा, प्रगती नाही गती वाचुनी, जाणून घ्यावे चक्रामधून. तर या ओळींचा अर्थ आहे तिरंग्यातील हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. असा हा हिरवा रंग आपल्याला आपला देश नेहमी समृद्ध ठेवण्याचा संदेश देतो. तिरंग्यातील अशोक चक्र आपल्याला गतिशील राहण्याचा संदेश देते, कारण गतीशिवाय प्रगती नाही. प्रश्न 6वा आहे व्याकरणबद्दल समानार्थी शब्द लिहायला सांगितलेले आहेत. तर उत्सव सण, नाते आणि इथे संबंध शब्द लिहायचा आहे, नाते संबंध. देश, राष्ट्र, धरणी, पृथ्वी. किंवा धरती तुम्ही लिहू शकता. तर मुलांनो, मला आशा आहे की धडा 8वा आपला राष्ट्रध्वज या प्रश्नावरील इथे जे काही प्रश्न आहेत त्या सर्वांची उत्तरे तुम्हाला सहज लिहिता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.